वलखेड येथे दुष्काळग्रस्त परिस्थितीची पाहणी, आमदार सुरेश कुमार जेथलिया यांची भेट. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही जालना भागातील ठळक घडामोडी. आज वलखेड गावामध्ये दुष्काळामुळे निर्माण झालेल्या भयावह परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आमदार सुरेश कुमार जेथलिया यांनी भेट दिली. गावात झालेल्या नुकसानीची माहिती घेत असताना त्यांनी शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेतल्या आणि त्यांना शासन स्तरावरून योग्य ती मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे सांगितलं. यावेळी आमदार जेथलिया यांनी सांगितलं की, शेतकऱ्यांचे 100% नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी मी स्वतः अजितदादा पवार यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करतोय. त्यांनी गावातील शेतकऱ्यांना धीर देत त्वरित पंचनामे करून अहवाल शासनाकडे सादर करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या. गावातील शेतकरी आसाराम वाटणे यांच्या घराचं मोठं नुकसान झालं असून जीवनावश्यक वस्तूंचा अत्यंत तुटवडा भासतोय. त्यांचे सुपुत्र आशाराम कारभारी वठाणे, सुंदरराव सुरंग, श्रीरंग काकडे यांच्यावर घर सांभाळण्याची जबाबदारी आहे. तसेच अनेक शेतकऱ्यांची शेती आणि बागायती क्षेत्र पूर्णपणे नष्ट झालं असून पाण्याचा मोठ्या प्रवाहात सर्व काही वाहून गेलं. गावकऱ्यांनी प्रशासनाकडे आणि लोकप्रतिनिधींकडे त्वरित मदतीची मागणी केली असून जीवनावश्यक सुविधा, तात्पुरते निवास आणि आर्थिक मदतीसाठी योग्य ती पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. यावेळी दत्ता आबुरेसोबत जीवन सुरंग, प्रमोश्वर बिल्हारे, भरत डवारे, पांडुरंग सुरंग, काकासाहेब काकडे, रखमाजी वढाणे, गंगाधर काका सुरंग, लक्ष्मण बिल्हारे, मनीष वठाणे, सुशांत काकडे, गजानन वठाणे, भारतराव सुरंग, आकाश डवारे, अनेक शेतकरी गावकरी अजून सोबत होते. जालना प्रतिनिधी दत्ता आंबोरे, जालना, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.